shreeswamisamarth. आपल्या घरी जेव्हा आपण गणपती बसवतो, नवरात्रीत देवी बसवतो किंवा काही विशेष पूजा करतो तेव्हा घटस्थापना ही पहिली पायरी असते. घट म्हणजे आपल्याला श्री गणेश, देवी किंवा कुठल्याही देवतांचा साक्षात्कार देणारी ऊर्जा आणि घटाजवळ उगवलेले सप्तधान्याचे हिरवे गवत म्हणजे जणू समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य यांचं प्रतीक. मंडळी, पण अनेक वेळा आपण पाहतो घट उगवत नाही, धान्य पिवळं पडतं, कधी बुरशी येते तर कधी पातळ पातळ उगवतं, पण दाटसर हिरवगार होत नाही. हे का होतं आणि यावर उपाय काय हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मंडळी, आता आपण बघूया सप्तधान्य कोणती घ्यावीत. घट उगवण्यासाठी पारंपरिक पद्धतीने सप्तधान्य वापरली जातात, म्हणजे 7 वेगवेगळ्या धान्याच्या मुठी एकत्र मिसळून घटात पेरतात. ही सप्तधान्य बहुतेक वेळा अशी असतात, म्हणजेच त्यात गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, मूग, तांदूळ आणि मटकी. कधी कधी काही जण तूर किंवा नाचणी पण टाकतात, पण पारंपरिक सप्तधान्य ही वर सांगितलेलीच आहे. मंडळी, दाटसर हिरवागार घट कसा उगवावा ते आपण बघूया. घट किंवा टोपली स्वच्छ धुवून घ्या, त्यात चांगली माती टाका. शक्यतो काळी मळभरी माती घ्यावी. लाल माती खूप कडक असते, त्यामुळे धान्य नीट उगवत नाही. माती मऊ, ओलसर आणि पाणी झिरपलेली अशी हवी. मंडळी, आता त्याची पेरणी कशी करूया ते आपण बघूया. सप्तधान्य पाण्यात साधारण 4 ते 5 तास भिजत ठेवा. नंतर ओलसर मातीमध्ये थोडी थोडी पसरवून टाका. वरून मातीची पातळ थर टाका, जाड थर टाकू नका, नाहीतर धान्य उगवणार नाही. त्यानंतर पाणी कसं द्यायचं ते आपण बघूया. रोज सकाळी आणि संध्याकाळी पाणी द्यावे. पाणी शिंपडावं, ओतू नये. जास्त पाणी दिलं की धान्य कुजतं. त्यानंतर आपण घट कुठल्या ठिकाणी ठेवायची ते आपण बघूया. घट प्रकाश येणाऱ्या पण थेट उन्हात नसलेल्या ठिकाणी ठेवावा. खूप अंधारात ठेवला तर पिवळं पडेल आणि खूप उन्हात ठेवला तर कोमेजेल. मंडळी, घट का उगवत नाही? माती खूप कडक किंवा खराब असल्यास घट उगवत नाही. धान्य जुने किंवा मग जुने बियाणे वापरल्यास घट उगवत नाही. जास्त पाणी घातल्यास धान्य कुजते. कमी पाणी घातल्यास अंकुर फुटत नाही. थंड अंधाऱ्या जागेत ठेवल्या तर प्रकाश नसल्याने घट उगवत नाही.
मंडळी, घटाला बुरशी का येते? खूप जास्त पाणी घातल्याने माती चिखलासारखी होते, म्हणून कदाचित त्याला बुरशी येऊ शकते. वाऱ्याची देवाणघेवाण नसल्याने ओलसरपणा टिकतो आणि मग बुरशी वाढते. काही वेळा तांदूळ किंवा मूग लवकर कुजतात, त्यातून पांढरी बुरशी येते. धान्य पिवळं का पडतं? घट खूप अंधाऱ्या जागी ठेवला तर प्रकाश अभावी गवत पिवळं पडतं. खूप उन्हात ठेवलं तर ते वाळून पिवळं होतं. कमी पाणी मिळालं तर गवत सुकतं आणि पिवळं पडतं. मंडळी, चांगला घट उगवण्यासाठी आपण उपाय बघूया. चांगली माती निवडा, म्हणजेच शेतातून मिळणारी ओलसर सुपीक माती उत्तम असते घट उगवण्यासाठी. धान्य नवीन वापरा, जुनी बियाणी उगवत नाहीत. पाणी प्रमाणात द्या, जास्त किंवा कमी दोन्ही टाळा. शिंपडण्याची पद्धत चांगली असावी. चांगली जागा निवडा, खिडकीजवळ किंवा उजेड असलेल्या खोलीत ठेवा, पण थेट उन्हात नाही. ओलसर कापडाने झाका. पेरणी केल्यावर घटावर ओलसर सुती कपडा ठेवला तर अंकुर पटकन फुटतात. धूप दिवा दाखवा. दररोज घटाला दिवा धूप दाखवल्याने ऊर्जा वाढते आणि उगवणंही जोमाने होते. मंडळी, आता आपण बघूया घट उगवल्यानंतरची काळजी. रोज हलक्या हाताने पाणी शिंपडावं. जर बुरशी आली तर वरचा थर काढून टाकून ताजी माती टाकावी. घटातील गवत 7व्या, 9व्या किंवा 10व्या दिवशी पूजा करून विसर्जनात व्हावं. मंडळी, घट उगवणं म्हणजे आपल्या घरी समृद्धी, आरोग्य, धनधान्य आणि सकारात्मक ऊर्जा आणणं. दाटसर हिरवगार गवत म्हणजे घरात सुखशांती असेल, वर्षभर अन्नधान्य विपुल असेल, देवतेंचे आशीर्वाद नेहमी राहील. मंडळी, जेव्हा आपण मन लावून रोज काळजी घेतो, श्रद्धेने पाणी शिंपडतो, दिवा दाखवतो, तेव्हा घट दाटसर, ताजं, हिरवगार उगवतं. पण जिथे फक्त करायचं म्हणून केलं जातं तिथे कधी पिवळं कधी कुजलेलं गवत दिसतं. म्हणजे घट उगवणं हे फक्त विज्ञान नाही, तर श्रद्धा आणि मनाचा भाव यावरही अवलंबून असतं. घट उगवणं ही फक्त एक परंपरा नाही, तर घरभर शुभता आणणारी सेवा आहे. योग्य सप्तधान्य, योग्य माती, योग्य जागा आणि योग्य काळजी घेतली तर घट नेहमीच दाटसर आणि हिरवगार उगवतो. म्हणूनच घट लावताना मन शांत ठेवा, भक्तिभाव ठेवा. धान्याला पाणी शिंपडताना जपू बाप्पाचं चरणोदक शिंपडतोय असं समजा. घट दाटसर न होणं कधीही शक्यच नाही.